नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली सदोतीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती सद आवकाली बावीस क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे दहा रुपये, कमाल दर पाच हजार चारशे तीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे वीस रुपये. पुढील बाजार समिती मानोरा आवकाली चोवीस क्विंटल, किमान दर चार हजार चारशे रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर आवकाली एकशे वीस क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये, कमाल दर पाच हजार तीनशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती मालेगाव आवकाली वीस क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे शेहेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये जात आहे.